नळदुर्ग येथील इंदिरानगर येथे 14 एप्रिल रोजी BR ग्रुपच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी नळदुर्ग येथील इंदिरानगर येथे BR ग्रुपच्या वतीने BR ग्रुपचे आधारस्तंभ मारुती खारवे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर घोडके, भाजपचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोद्दार, शहर भाजप अध्यक्ष धीमाजी घुगे, माजी नगरसेवक सुधीर हजारे, शहर महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा कल्पना गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, पत्रकार विलास येडगे, उत्तम बनसगोळे, दादासाहेब बनसोडे, शिवसेनेचे बंडप्पा कसेकर, सोमनाथ मेहत्रे, BR ग्रुपचे अध्यक्ष रणजित गायकवाड, सोपानराव गायकवाड, वाघमारे गुरुजी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन BR ग्रुपचे आधारस्तंभ मारुती खारवे यांनी केले.